अहिल्यानगर शेवगाव दिनांक सात पाथर्डी शहराच्या नळ योजनेच्या पाईपलाईनला अमरापूर येथे मोठी गळती हजारो लिटर पाणी वाया जायकवाडी धरणातून पाथर्डी शहराला होणाऱ्या पाणीपुरवठ्या साठ्याची मुख्य पाईपलाईन शेवगाव शहरातील अमरापूर परिसरात तुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत आहे पाईपलाईनला प्रेशर अत्यंत जास्त असल्याने सत्तर ते शंभर फूट उंचीपर्यंत पाण्याचा प्रचंड फवारा उडत असून त्यामुळे हजारो लिटर पाणी विनाकारण वाहून जात आहे दरम्यान पाथर्डी शहरातील नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून पाण्यासाठी अक्षरशः त्रास सहन करावा लागत आहे अनेक भागांमध्ये पाणी पुरवठा अनियमित होत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे अशा परिस्थितीत पाईपलाईनची झालेली ही मोठी गती अधिकच चिंतेची बाब मानली जात आहे स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला तातडीने दुरुस्तीची मागणी केली असून पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तत्काळ उपाययोजना करण्याचे आवाहन करण्यात आले आहे प्रतिनिधी आयाचे शेवगाव